नमस्कार, मी राजेंद्र बेनोडेकर. माझे सद्गुरू श्रीकृष्ण दत्तात्रय देशमुख उर्फ डॉक्टर काका यांच्यावर मी गुरुपौर्णिमेनिमित्त एक कविता लिहिली आहे. त्यांनी जे लेखनकार्य केले आहे त्याची सगळ्यांना माहिती व्हावी म्हणून कवितेत त्यांच्या लिखाणाचा प्रामुख्याने उल्लेख आहे. माझी थोरली बहीण सौ चारुता निमगावकर हिने कवितेला चाल लावली आहे आणि तिच्या सुरेख आवाजात कविता म्हटली आहे. आपल्या प्रतिक्रिया जरूर द्याव्यात. माझा भ्रमणध्वनी क्रमांक 8422099925 हा आहे. माझ्या फोनवर सुद्धा आपण प्रतिक्रिया देऊ शकता. धन्यवाद.
ज्ञानाचा सागर कैवल्य निधान, ज्ञानाचा सागर कैवल्य निधान, सद्गुरु माझे डॉक्टर काका म्हणून जाणीती तुम्हासे. परमार्थाची गोडी लावी भक्त जनांना, वेदांताची शिकवण दिली सगळ्यांना. मुरगुडासी राहुनी तपसाधना करुनी, आनंद घनत्राता स्वामी राव माझा उद्धरितो भक्तांना. ज्ञानांजन देऊनी आनंदवन भुवनी मज रमविले, अनुग्रहित करुनी मज मुक्त केले. साधक सोपानावरी आरूढ होनी, अध्यात्म जीवनाचे मर्म सांगितले. हरिपाठ पसायदान भक्ता सांगितले, तेणे मुक्ती मार्ग शिष्यासी दाविले. विज्ञानाची कास परमार्थाचा ध्यास, जीवनाचे सौंदर्य उलगडून दाविले. ज्ञानेश्वरी वाचियेली दासबोध चिंतियेला, ज्ञानाचे बीज भक्तामध्ये रुजविले. शंकराच्या प्रश्नोत्तरे गूढतत्वे उकलली, आत्मज्ञानाची साधने सुकर केली. कर्मज्ञान भक्ती आचरणी आणिली, विहित कर्म करोनी ईश कृपा मिळवावी. ईश केनो कठ प्रश्न तैत्तिरीय ऐतरेय सांगितले. जीवनमुक्ती हेच जीवाचे साध्य याचे ज्ञान दिले. उपनिषदे भाष्य स्तोत्रावली पंचदशी भाव उलगडिले. वेदांत सकला प्रती दावण्या कार्य केले. ज्ञानाचे ज्ञान तुकाची भक्ती रामदासी कर्म ज्ञान त्रिसूत्री साधली. भक्तासाठी कर्मा भक्ती ज्ञान मोक्षाची कवाडे उघडिली. मम भाग्य थोर म्हणूनी चरण तुमचे पाहिले, मी धन्य झालो काका अनुग्रहित होऊनी. मी धन्य झालो काका अनुग्रहित होऊनी. मी धन्य झालो काका अनुग्रहित होऊनी.